RMIT युनिव्हर्सिटीचा हा जो नजारा आहे कॉन्व्होकेशनचा, क्या बात. नमस्कार मंडळी, आजचा तो दिवस 17 डिसेंबर 2025, ज्या कारणासाठी ऑस्ट्रेलियाला येणं केलं होतं तो म्हणजे RMIT युनिव्हर्सिटीचा कॉन्व्होकेशन डे. त्यासाठी चालू आहे. अभिषेक जो आमचा भाचा आहे, त्याच्या MS कॉन्व्होकेशनसाठी आम्ही चाललोय. ट्रॅम्पनी जायची वेळ आलेली आहे because of तो पुढे गेला आणि आता आम्हाला ट्रॅम्पनी जायचं. फर्स्ट टाइम ऑस्ट्रेलियामध्ये एकट्याने प्रवास करायचा आहे. मार्वल स्टेडियम जे आहे मेलबर्न मध्ये, तिथे हा प्रोग्राम आहे आणि इथे भरपूर गर्दी आहे. संपूर्ण देशभरातले लोक आलेले आहेत कॉन्व्होकेशनसाठी, त्यांचे पॅरेंट्स, विद्यार्थी, फोटो काढणं, डिग्री सेलिब्रेशन परत काय काय चालू आहे. आणि लॉट आहेत, I think वेगवेगळ्या लॉटमध्ये वेगवेगळ्या लोकांचा नंबर आला आहे. स्टेडियम पण खूप मोठा आहे, इंडोर स्टेडियम आहे. स्टेडियम मध्ये सर्व गोष्टी आहेत. आत कॅमेरा I think allowed नाही आहे. आमची ताई खूप फास्ट पळतीये. तिला कधी एकदा मुलाचं कॉन्व्होकेशन बघेल असं झालेलं आहे. <laughs> आपल्याला तिकीट नंबर आता शोधायचा आहे. तिकीट नंबर, त्या तिकीटनुसार जायचं आहे. स्टेज कोणता आहे? GA gate मधून एंट्री आता होत आहे आमची. पॅरेंट्स, स्टुडंट्स आणि हे मार्वल स्टेडियम. वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या देशात इथे येत आहेत. फोटो काढणं चालू आहे, व्हिडिओ बनवणं चालू आहे. उत्साहाचं वातावरण आहे या स्टेडियम मध्ये, मार्वल स्टेडियम मध्ये. हे स्टेडियम वरती स्टेजला जबरदस्त विद्यार्थी सर्व जमा आहेत. गर्दी म्हणजे जबरदस्त गर्दी आहे. जवळपास 20,000 लोक येणं अपेक्षित आहे. 4000 स्टुडंट्स आणि त्यांचे कमीत कमी 2 ते 3 पॅरेंट्स आणि स्टाफ आणि इतर यंत्रणा, प्रशासन जबरदस्त इथे आहे. सर्व पॅरेंट्स एन्जॉईंग, खूप मजा करतात पॅरेंट्स इथे. Convocation, RMIT University, Melbourne. RMIT युनिव्हर्सिटीचा हा जो नजारा आहे कॉन्व्होकेशनचा, क्या बात.
ऐसा जुनून है किसी में का, बहता चला तू, उड़ता चला तू.